आता 101 पत्रांद्वारे केंद्राचे कन्नड सक्तीकडे वेधणार लक्ष. कर्नाटक सरकारने बेळगावसह सीमा भागात सुरू केलेली कन्नड सक्ती तात्काळ मागे घेण्याचे निर्देश द्यावेत. किमान वादग्रस्त सीमा भागात कन्नड सक्ती मागे घेतली जावी अशी मागणी 865 मराठी गावांनी पैकी प्रमुख 101 गावांकडून केंद्रीय गृहमंत्र्यांच्याकडे पत्राद्वारे केली जात आहे. सीमा भागातील सध्या सुरू असलेल्या कन्नड सक्तीकडे केंद्रीय गृहमंत्र्यांचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीतर्फे हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यापूर्वी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीचे अध्यक्ष धनंजय पाटील, रोहन लंगरकांडे, किरण हुद्दार यांच्यासह मराठी युवकांनी 40,000हून अधिक पत्र पाठवून केंद्राचे लक्ष सीमा प्रश्नाकडे वेधण्याचा प्रयत्न केला होता. आता कर्नाटक सरकारकडून कायदा करून बेळगावसह सीमा भागात जबरदस्तीने नामफलकावर 60% कन्नड सक्तीची बळजबरी केली जात आहे. त्यामुळे दुकानदार, व्यापारी, उद्योजक या सर्वांमध्ये तीव्र नाराजी आणि दूषित वातावरण पसरले आहे. सर्वोच्च न्यायालयात सीमा प्रश्नाचा दावा प्रलंबित असल्यामुळे बेळगावसह सीमा भागातील परिस्थिती जैसे थे ठेवावी असे निर्देश असतानाही कर्नाटक सरकार मनमानी करत आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एकीकरण युवा समितीने कन्नड सक्तीविरुद्ध पुन्हा दंड थोपटले आहे. यासाठी सीमा भागातील 865 मराठी भाषिक गावापैकी प्रमुख 101 गावांमधून कन्नड सक्तीच्या विरोधातील पत्रे मागवण्यात आली आहेत. ती केंद्रीय गृहमंत्र्यांच्या मंत्रालयाला पाठवण्याचा उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यालयामध्ये आज गुरुवारी धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली किरण हुद्दार, रोहन लंगरकांडे, शिवाजी मेणसे आदी कार्यकर्त्यांनी ती 101 पत्रे केंद्रीय गृह मंत्रालयाकडे पाठवण्याच्या कामात व्यस्त असल्याचे पाहावयास मिळाले. या संदर्भात बेळगाम प्राईडशी बोलताना काय म्हणाले पहा.
सीमा भागातील बेळगाव, निपाणी, बिदर भालकी, खानापूर ग्रामीण या भागातून 101 पत्र आम्ही केंद्रीय गृहमंत्र्याला पाठवत आहोत. याचं कारण असं आहे की गेल्या महिन्याभरापूर्वी कर्नाटक सरकारनं एक कायदा पारित केला आणि या भागातील कन्नड सक्ती जोरात सुरू केली. या माध्यमातून येथील आस्थापनावरचे जे फलक असतील किंवा कारखान्याचे फलक असतील ते 60% कन्नड व्हावेत आणि उर्वरित 40% हे इतर भाषिकांसाठी <clears throat> म्हणून कर्नाटक सरकारचा खटाटोप चालू आहे. हा भाग 1956पासून वादग्रस्त असून महाराष्ट्र सरकारनं 2004 साली या भूभागासाठी सर्वोच्च न्यायालयात खटला दाखल केलेला आहे. असं असताना जैसे ती परिस्थिती कर्नाटक सरकारनं ठेवायची आहे आणि आपला हक्क दाखवण्यासाठी म्हणून कर्नाटक सरकार येथील कन्नड सक्ती जोमानं सुरू करत आहे. यासाठी 2022 साली ज्या माध्यमातून केंद्राचे गृहमंत्री अमित शाह यांनी दोन्ही राज्यांचे मुख्यमंत्र्यांना बोलवून या भागात शांतता नांदावी म्हणून एक बैठक घेतली होती. त्यानंतर त्यांनी प्रत्येक दोन्ही राज्याचे तीन तीन असे मंत्री नेमले, समन्वयक मंत्री म्हणून. त्यांची एक बैठक झाली, पण त्यानंतर बैठक झाली नाही. आणि या भूभागावर जैसे ती परिस्थिती ठेवावी व केंद्रानं एक निरीक्षक नेमावा यासाठी आम्ही या सीमाभागातील विविध गावातून 101 पत्र केंद्रीय गृहमंत्र्यांना रजिस्टर पाठवत आहोत, जेणेकरून त्याची पोचपावती आम्हाला सर्वांना यावी. तसंच 2004 साली महाराष्ट्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात जो खटला दाखल केलेला आहे त्या खटल्याच्या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील यांनीसुद्धा याची दखल घेऊन दोन्ही राज्याचे मुख्यमंत्री व त्यांची जी तीन तीन मंत्र्यांची समन्वयक कमिटी नेमलेली आहे त्यांची एक बैठक बोलवून सर्वोच्च न्यायालयाच्या कक्षेच्या बाहेर हा प्रश्न सोडवता येईल का यासाठीही प्रयत्न करावेत अशी या आमच्या पत्राच्याद्वारे आमची सर्वांची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.